शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या प्रभाग क्रमांक 9 मधील प्रचाराचा शुभारंभ. हुपरी नगर परिषद हुपरीसाठी पंचवार्षिक निवडणूक होऊ घातली आहे. त्यामध्ये सर्वच राजकीय पक्षांनी आपली मोर्चा बांधणी केली असून त्यामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे सर्व प्रभागामध्ये चर्चा शुभारंभ सुरू केला असून आज सद्गुरू बाळूमामा मंदिर, होळकर नगर येथे प्रभाग क्रमांक 9च्या प्रचार शुभारंभ करण्यात आला. यावेळी या प्रभागामध्ये तसेच संपूर्ण हुपरी शहरामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उमेदवार निवडून आणण्याचा निर्धार करण्यात आला. प्रभाग क्रमांक 9 मधून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे हुपरी अध्यक्ष विनायक विभुते हे निवडणूक लढवत आहेत. यांच्या प्रचार शुभारंभ हा सद्गुरू बाळूमामा मंदिर, होळकर नगर, हुपरी येथे करण्यात आला. यावेळी कोल्हापूर जिल्हाध्यक्ष संजय चव्हाण, संजय पोवार, सत्तापा भवन उषाताई चव्हाण, मीनाताई जाधव, प्रभाग क्रमांक 9चे उमेदवार विनायक विभुते, रघुनाथ नलवडे, किसन हालसवडे, गणेश कोळी, अमोल देशपांडे आदी मान्यवर उपस्थित होते. जनसामान्यांचा प्रहार न्यूजसाठी शहाबुद्दीन घुडूभाई, हुपरी.